राज्यस्तरीय दांडपट्टा अजिंक्यपद क्रीडा स्पर्धेत धाराशिवचा डंका, गुरुकुल प्री प्रायमरी इंग्रजी शाळेचा घवघवीत यश. मुरुम, तारीख 24. कोल्हापूर येथे दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशन महाराष्ट्र यांच्या वतीने दिनांक 23 फेब्रुवारी रोजी पहिली राज्यस्तरीय दांडपट्टा अजिंक्यपद क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत राज्यभरातून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद नोंदवत 14 जिल्हे 410 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. मुरुम येथील गुरुकुल प्री प्रायमरी इंग्रजी शाळेचे विद्यार्थिनीही या स्पर्धेत सहभागी होऊन घवघवीत यश संपादित केला. 14 जिल्ह्यापैकी धाराशिव जिल्ह्यातील सर्वात लहान वयोगट म्हणून गुरुकुल pre primary semi English school Murum येथील 6 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आणि त्यांना राज्यस्तरीय लहान वयोगटमधून तिसरा क्रमांक सन्मानचिन्ह देऊन गुरुकुल प्री प्रायमरी सेमी इंग्लिश स्कूलचा गौरव करण्यात आला व प्रत्येक मुलांना त्यांच्या वेगवेगळ्या सादरीकरणातून प्रथम व द्वितीय क्रमांक पटकावला आहे. स्वरा विलास पाटील वर्ग तिसरी प्रथम क्रमांक, प्रतीक्षा प्रवीण सोमोशी वर्ग तिसरी प्रथम क्रमांक, गोविंद रुपनर वर्ग तिसरी प्रथम क्रमांक, राजवीर बळीराम चौधरी वर्ग दुसरी द्वितीय क्रमांक, करण व्यंकट जाने द्वितीय क्रमांक, स्वरांजली शरण मामले वर्ग दुसरी प्रथम क्रमांक, तसेच सौ मयुरी बळीराम चौधरी असे विजेत्यांचे विद्यार्थ्यांचे नावे आहेत. गुरुकुल प्री प्रायमरी मुख्याध्यापिका यांना स्वतः मुलांना सादरीकरणासाठी घेऊन आल्यामुळे त्यांचा सन्मानचिन्ह देऊन आदर्श गुरुवर्य म्हणून त्यांचा स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. या सर्वांचे योगदान म्हणजे यांचे गुरुवर्य प्रशिक्षक मोहम्मद रफी शेख यांनी या गुरुकुल स्कूलच्या मुलांना कमी वेळामध्ये उत्कृष्ट असं प्रशिक्षण देऊन धाराशिव जिल्ह्याचा महाराष्ट्रामध्ये डंका वाजवली. यासाठी मोहम्मद रफी शेख यांनी पुढाकार घेतला. दांडपट्टा या शस्त्राला राज्यशस्त्र म्हणून नाव घोषित करण्यात आलं आहे. त्याचे औचित्य साधून ही सर्वप्रथम राज्यस्तरीय दांडपट्टा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती आणि त्या स्पर्धेत धाराशिव जिल्ह्याने सहभागी होऊन धाराशिव जिल्ह्याचे नाव लौकिक केले असल्याची चर्चा नागरिकातून होत आहे. या स्पर्धेत उमरगा येथील डॉक्टर रामानुज व मलंग शाळेचे विद्यार्थ्यांनी सुद्धा सहभाग घेतलेला होता.
याप्रसंगी दांडपट्टा स्पोर्ट्स असोसिएशन महाराष्ट्राचे अध्यक्ष संदीप लाड, सचिव बाला साठे, खजिनदार गौतम विधाते, सहसचिव अजय शहा, सहखजिनदार मोहम्मद रफी शेख, ज्येष्ठ वस्ताद आनंदराव ठोंबरे, शस्त्र व शास्त्र विशारद आणि लेखक वस्ताद विनायक चोपदार आबाजी, वस्ताद मनोज बालिंगेकर, दांडपट्टा महाराष्ट्राचे सदस्य सौ दीपाली साठे, महागुरु सुभाष मोहिते, दांडपट्टा इंडियाचे अध्यक्ष संभाजी अहिरराव यांच्या उपस्थितीत स्पर्धा पार पडला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विजेत्यांना सन्मान चिन्ह, सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले.